ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भीषण अपघातात शिरढोणच्या ट्रॅव्हलर्स चालकासह तिघेजण ठार. सातारा लोणंद मार्गावर सालपे नजीक अपघात, आठ जण जखमी. इचलकरंजी येथील प्रवासी भाविक मिनी ट्रॅव्हलर्समधून उज्जैन येथील देवस्थानास निघाले असताना भीषण अपघात होऊन तीन जण ठार तर आठ जण जखमी झाले आहेत. लोणंद सातारा रोडवर सालपे गावाजवळ मिनी ट्रॅव्हलर्स व ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये ट्रॅव्हलर्स चालक सलमान इम्तियाज सय्यद वय वर्ष चोवीस, राहणार माळभाग पाटील गल्ली, गणेशनगर, शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. रजनी संजय दुनगुळे वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार पेठ वडगाव, तालुका हातकणंगले अशी मृतांची नावे आहेत. अजून अन्य मयत महिलेचे आणि जखमींची नावे समजू शकली नाहीत. हा अपघात रविवारी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात ट्रॅव्हलर्स चालक आणि एक महिला जागीच ठार झाले तर अन्य एक महिला गंभीर जखमी झाली आहे. तिचा सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. इचलकरंजी परिसरातील ट्रॅव्हलर्स बस क्रमांक एम एच शून्य चार सी पी चोवीस बावन्न ही भाविक महिलांना घेऊन उज्जैन येथे देवस्थानाला निघाली होती. ही बस वाठार स्टेशन मार्गे सालपेचा घाट उतरून लोणंद दिशेकडे शनिवारी मध्यरात्री जात होती. याच दरम्यान लोणंद बाजूकडून साताराकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ सत्याहत्तर चौऱ्याऐंशी हा सालपे गावाजवळील एका वळणावर समोर आल्यानंतर दोन्ही वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या घटनेनंतर सालपे ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन भाविकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. अपघातानंतर घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातात टेम्पो ट्रॅव्हलर्स मिनी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच लोणंद पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलं. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.